खासदार सुनेत्रा वहिनी यांचा अठरा तारखेला वाढदिवस आहे आणि आपले पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहोळमध्ये माझ्या घराच्या समोर त्या ठिकाणी असलेल्या पटांगणामध्ये रक्तदान शिबिर आणि त्याचबरोबर भटक्या समाजातल्या, त्याचबरोबर पारधी समाजातल्या लोकांना ज्यांच्याकडं कसलेही पुरावे नाहीत अशा लोकांना जातीचे दाखले, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर आयुष्यमान भारतचं कार्ड, त्याच्याबरोबर जे इतर शासकीय वेगवेगळ्या पद्धतीचे जे दाखले लागतात ते मिळवून देण्याच्या करताचा या ठिकाणी एक कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तरीसुद्धा अजून काही लोकांच्या अडचणी आहेत. ज्या भटक्या समाजातल्या लोकांच्याकडं एकोणीसशे पन्नास सालचा पुरावा नसतो त्याच्याकरता स्थानिक चौकशी अहवाल देऊन त्या ठिकाणी आपल्याला ते दाखले मिळवून द्यावे लागतात. अनेक जणांकडं रेशन कार्ड आहे परंतु रेशन मिळत नाही. काही जणांना रेशन कार्डाची गरज आहे तर त्यांना रेशन कार्ड नाही. काही जणांचा अस्तित्वाचा दाखलाच नाही. मान जनावरांची सुद्धा आता सरकार दप्तरी नोंद झालेली आहे, त्यांना सुद्धा आता नंबर मिळाला आहे, म्हणजे जनावरांना सुद्धा आधार कार्ड मिळाले. परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये जवळपास वीस हजार भटक्या समाजातल्या लोकांच्याकडं कसल्याही प्रकारचा ते भारताचे नागरिक असल्याचा किंवा ना आपल्या इथं ते इतक्या पिढ्यानपिढ्या राहत असून त्यांच्याकडे कुठलाही पुरावा म्हणून नाही, आधार कार्डच नाही, रेशन कार्ड त्यामुळं नाही, बँकेचं पासबुक नाही, पॅन कार्ड नाही, पण त्यांच्याकडे जातीच दाखले नाही, ही कुठलीच कागदं नसल्यामुळं अशाच समाजाकरता आज तहसील कार्यालयाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या राजस्व अभियानाअंतर्गत या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. फार मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक आलेले आहेत आणि हा एक समाजभिमुख लोकाभिमुख उपक्रम आज या निमित्तानं आयोजित केलेला होता. आणि सुनेत्रा वहिनी आणि पालकमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आज पार पडलेला आहे.
टोटल किती रक्तदान झाले आत्तापर्यंत?
अंदाजे साधारण दोन अडीचशे लोकांचं झालेला असावा असा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत अजून अजून त्या ठिकाणी काही रक्तदान होईल आणि दाखल्यांची पण संख्या संध्याकाळी आपल्याला कळेल.
ओके.